तर नमस्कार मंडळी, हा काही आमचा सार्थक आंघोळ कर म्हणतोय लवकर, तर हा काही इकडे टावेल घेऊन बसलाय, पण आंघोळ करायला झालाय. आणि काय म्हणतोय, मोटर चालू करा, मी गार पाण्यानं करतो. एक तर काल पडलाय पाऊस मारणाचा, एकदम गार वातावरण झालेलं आहे. त्याला म्हणतोय मी गरम पाणी घे. आणि इकडे ही रिया कशामुळे आरडली काय माहिती.
द्या ना पाणी काढून द्या मला, हातच पुर.
पाणी, अरे अरे अरे, हाईट पुरा ना, त्याच्यामुळं कॉम्प्लेन प्यावं लागत असते रे. अवघड झालं गडे आता हे,
काढून द्या ना,
त्याच्यामुळेच कॉम्प्लेन प्यावं लागत असते.
काढून द्या ना, धुणं धुवायचंय मला, पाणी काढून द्या ना, माझा हातच पूर्ण यायचं.
हात पुरा ना, मग तुला कॉम्प्लेन प्यायला काय झालं लहानपणी? हा नव्हतं तवा.
नाही होत तवा.
बघा मित्रांनो, अरे आमच्या लहानपणीपासून कॉम्प्लेन, आणि ही काय म्हणती तवा कॉम्प्लेन नव्हतं. अरे काय तुमच्या गावात नव्हतं का?
आमच्या गावात ना होत.
खेडगाव आहे म्हणून का?
हो हो.
हा, अरे मग काहीतरी वाटायला पाहिजे. पाणी लय बरं, हात पुरते का बघ बरं, थोडं हे कर ना जरा.
नाही पुरात, काढून द्या ना, धुणं धुवायचंय लाव.
इकडं हे बिया जरा हाके, बाबा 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 बाबा. ए आंघोळ कर रे, चल गार पाण्याने आंघोळ करा.
आपल्या जवाई बाबू.
<laughs>
बाय हाणाले
ए नाही नाही नाही, ओय चिडू नको चिडू नको चिडू नको. <laughs> मित्रांनो त्यामुळे कॉम्प्लेन प्यावं लागते जर एखाद्याची हाईट वाढत नसली ना.
मग काढून द्या ना.
इकडं बेजार झाली, हिला पाणी निघायला साथ या 500
जायचं नाही तुम्हाला गावाकडं?
लिटरच्या ड्राम मधून पाणी निघायला तुला थोडं काहीतरी वाटायला पाहिजे. <laughs> अरे अरे अवघड.
काढून द्या ना हो,
बरं ह्या ड्राम मधून काढा. आबा बाबा, ह्यात बी खाली गेलेलं आहे पाणी, अवघड झालं कडे.
उचल येत ना मला.
घे इकडं घागर घे, कैशी कैशी. अरे असा हात पुरला पाहिजे बघ, वरून हात पुरला पाहिजे, असा असा हात पुरला पाहिजे. आता हे उचलत तर असेल ना तुला, का उचलून पण द्यावं लागते?
नाही नाही उचल.
हा आता अवघड झालं मित्रांनो. बघा बायका बी अशा भेटायला सगळ्याला की त्यांचं खाणं पिणं बरोबर नाही. अरे खात जरा जरा खात जा जीवाला, खन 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 उचललं पाहिजे अशी कैशी. टाकी तर बकेटात धु लवकर धुणं.
अजून एक काढून
घ्या, एक काढून दिली, लगेच अजून एक काढून द्या. काय वाटत नाही का काय?
हो लागतंय ना पाणी धुणं.
हे घ्या इकडं. मित्रांनो बाबा काही असे कामं करावं लागतात लग्न झाल्यावर. मग तुम्ही ठरवा लग्न करायचं का नाही. लय बेकार हालत असती, मग ऐकावं लागतंय, विषयच नाही. नाही ऐकलं बायकोचं की हे उघडा नारू इकडे फिरायला बघा. हे दुसरी कैशी भरून द्यावं लागायला लागली रियाला. अवघड विषय असतोय राव. हे आता मोटर चालू करावं लागती राव, पाणी खाली गेलंय. अरे धरे बाबा ही दुसरी कैशी, हाक लगेच. हा खा, इथं ठेवली बघ भरून, ती घे.